नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय विसावं, कामी नरकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत सोळा ते अठरा. आपला भाग चालला एकशे एकोणसाठावा. प्रथम आपण सोळावा दोहा ऐकूयात.
सुंदरी थै सूली भली बिरला बंचै को, लोह निहाल अगनि तै जलबल कोयला हो. सुंदरी थै सूली भली बिरला बंचै को, लोह निहाल अगनि तै जलबल कोयला हो.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. निहालना, निहालना म्हणजे टाकणं किंवा घालणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सुंदर स्त्रीपेक्षा सुळावर चढणं चांगलं आहे, कारण हिच्या घातक प्रभावापासून एखादाच वाचू शकतो. ज्याप्रमाणे आगीतून काढलेलं लोखंड जळून काळ्या कोळशाप्रमाणे होतं, त्याप्रमाणे स्त्री श्रेष्ठ पुरुषाला सुद्धा भ्रष्ट करते. कबीर स्त्रीपेक्षा सुळावर चढणं चांगलं आहे असं म्हणतायत. म्हणजे मृत्यू परवडला हो, पण स्त्री सहवास नको, कारण हिच्या घातक प्रभावापासून कोणी अगदी विरळच मनुष्य वाचू शकतो. एरवी अगदी मोठमोठ्या योग्यांना सुद्धा ही भ्रष्ट करते आणि त्यासाठीच कबीर लोखंडाचं उदाहरण देत आहेत. लोखंडासारख्या कठोर पदार्थालाही अग्नी त्याला जाळून कोळसा बनवून टाकतो. तसंच स्त्री सहवास मनुष्याला अधपतनाचाच मार्ग दाखवतो. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शूळ बरा स्त्री सहवासाहुन विरळा कोणी वाचे, जाळून अग्नी भस्म करतसे कठीण लोखंडाचे. शूळ बरा स्त्री सहवासाहुन विरळा कोणी वाचे, जाळून अग्नी भस्म करतसे कठीण लोखंडाचे.
पुढचा दोहा सतरावा ऐकूयात.
अंधा नर चेतै नहीं कटै न संशय सूल। और गुण हरे बकससी कामी डाल न भूल। अंधा नर चेतै नहीं कटै न संशय सूल। और गुण हरे बकससी कामी डाल न भूल।
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. संशयी, संशयी म्हणजे संशय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सर्व जग कामविकाराने नष्ट होत आहे असं पाहून सुद्धा कामामध्ये आंधळा माणूस सावध होत नाही, त्याचे संशय दूर होत नाहीत. भगवंत बाकी सर्व गुन्हे माफ करतात, पण कामी व्यक्तीला चुकूनही सोडत नाहीत. त्याचं सर्वस्व नष्ट करतात. वृक्ष तोडल्यावर त्याच्या फांद्या राहत नाहीत आणि मूळही राहत नाहीत. कामी मनुष्य सारासार विचार करत नाही. या कामविकारामुळे मनुष्याचा अधपात होतो. ते अनेक उदाहरणांनी आपण पाहतही असतो, परंतु त्याला जागृती येत काही नाही. कामविकाराने तो नुसता आंधळा झालेला असतो, त्यामुळे त्याचा समूळ विनाशच होतो. वृक्ष तोडल्यावर ना त्याची फांदी शिल्लक राहत ना मूळ. तसंच कामी व्यक्तीला ना इहलोकाची प्राप्ती होते ना परलोकाची होते. इथे आपण आता ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
नर आंधळा कामाने हा संशय तो ना सुटतो. तर गुन्ह्याना हे माफी हा इह परलोकी ठकतो. नर आंधळा कामाने हा संशय तो ना सुटतो. इतर गुन्ह्याना हे माफी हा इह परलोकी ठकतो.
अठरावा दोहा आपण ऐकूयात.
भगती बिगाडी कामिया इंद्री केरे स्वादी. हीरा खोया हाथी थै जन्म गवाया बादी.
भगती बिगाडी कामिया, इंद्री केरे स्वादी, हीरा खोया हाथी थै, जन्म गवाया बादी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. कामिया म्हणजे कामी लोकांनी, केरे म्हणजे चा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कामी पुरुषांनी भक्ती मार्ग नष्ट केला आहे. भक्तीपासून विचलितच झाले आहेत आणि ते इंद्रियांच्या स्वादातच बुडून गेले. त्यांनी हिऱ्याप्रमाणे असणारा अनमोल प्रभू भक्तिरूपी भक्तिमार्ग आपल्या हातांनी घालवलाय आणि सांसारिक विषयामध्ये पडून आपला मनुष्य जन्म व्यर्थ घालवलाय. परमात्म प्राप्ती हेच एक मानवी जीवनाचं प्राप्तव्य आहे. परमात्म प्राप्ती करून घेण्याचे अनेक मार्ग शास्त्रात सांगितलेले आहेत आणि कबीरांनीही या दोह्यात भक्ती मार्गाची भलावण केली आहे. भक्तीने भगवंतांवर प्रेम करून मनुष्य आपला उद्धार करून घेऊ शकतो, पण मनुष्य देह मिळून सुद्धा तो इंद्रियांच्या आस्वादातच बुडून जातो. उपभोग भोगणं हेच एकमेव त्याचं ध्येय असतं, त्यामुळे त्याला भक्ती मार्ग दुरावतो. अशा असा मनुष्य आपलं आयुष्य व्यर्थच घालवतो, कारण मुख्य ध्येय ते प्राप्त करण्याचा तो प्रयत्न कधी करतच नाही. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथेच संपवूयात.
इंद्रियांच्या आस्वादी रमे, भक्ती मार्ग तो बुडवी, जन्म जाई व्यर्थ निघोनी, भक्ती हिरा तो हरवी. इंद्रियांच्या आस्वादी रमे, भक्ती मार्ग तो बुडवी, जन्म जाई व्यर्थ निघोनी, भक्ती हिरा तो हरवी.